नवऱ्याने मला कपड्याच्या दुकानामध्ये नेलं आणि मला एकही कपडे न घेतल्यामुळं दनादन झाप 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 आमच्या हाणामाऱ्या झाल्या. मी नुसतं धुवून धुवून काढलं नवऱ्याला. कपडे घेत नाहीत ना म्हणलं, मला एक टॉप नाहीत ना घेत तर मी अशी धुवून काढीन का नाही. तर तुम्हाला वाटलं असेल असं झालं, पण असं काहीच झालेलं नाही आहे. तर आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ काढलेला आहे, तर त्याचाच तो सीन होता आणि कॉमेडी सीन होता आणि ते उगं हळूच मारलेलं होतं आणि ते त्यांनीच सांगितलं होतं की मार म्हणून, ते तसं होतं त्या व्हिडिओमध्ये. सो मी ते मारलेलं होतं, असं काही नव्हतं. <laughs> मी जर तिथं त्यांना आमचे खरंच भांडणं झाले असते तर त्यांनी मला कधीच आमचा डायव्हर्स झालेला असता. सो असं काही नाही आहे. तर एवढंच म्हणायचं होतं की आम्ही गेलो होतो कपडे घ्यायला आणि खूप छान छान कपडे घेऊन आले. तर आता तुम्हाला दिसतीलच नवीन नवीन कपडे, खूप मस्त कपडे होते. तर अशा प्रकारची आमची मस्त अशी शॉपिंग झालेली आहे. तर वाईट काय म्हणतात गैरसमज करून घेऊ नका, कारण मला माहिती आहे ते जो मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे का तो मारल्याला, त्याला तुमच्या भरपूर कमेंट येणार आहेत, अरे नवऱ्याला मारतात का, असं करतात का, तसं करतात का. भलती ती बाई घरात नवऱ्याला कुचू कुचू घेती, पण हिथं माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन अशी ज्ञान देणार. आणि ते नवरे बी मरणाचा बायकोच्या घरी कुचू कुचू मार खाती, बा बायको दरवाजा लावून भांडे घासायला लावती, गाणे लावून भांडे घासायला लावती, दना दना कुचून काढी ती नवऱ्याला. पण तो नवरा इथं येऊन माझ्या कमेंट बॉक्समध्ये ज्ञान देणार, अरे तुला नवऱ्याला मारायला लाज नाही का? हो नाही आहे मला लाज, तुम्हाला खूप लाज आहे, तुम्ही खूप मार खातात माहिती आहे मला. सो माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन घाण करू नका, ओके. तर अशा प्रकारे आम्ही खूप मस्त मस्त असे व्हिडिओ काढले ते, एवढे कॉमेडी आणि फनी आहेत ना खूप जास्त. तर लवकरच आपल्या याच पेजवरती येणार आहेत. सो कीप काय म्हणतात ते कीप वॉचिंग नका. आता हा संपत आला आहे व्हिडिओ, तर दुसरेही व्हिडिओ बघण्यासाठी नक्की या माझ्या चॅनलला फॉलो करा. चला टाटा बाबा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.